तुषारदादा कोकळे, बंटी शेठ नवले, ऋषिकेश दादा नवले यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. मनापासून स्वागत. गोविंद पथकाचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. रांजणगाव स्वराज्य गोविंद पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे. या पथकाचं आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे. जय श्रीराम! जय श्रीराम!
DJ, chest, chest.
या माईकचा आवाज थोडासा वाढवा आणि इथल्या सगळ्या आयोजकांना हात जोडून विनंती आहे, माईकची फ्रिक्वेन्सी कट होत आहे, प्लीज आपण जरा सहकार्य करा. या ना दादा प्लीज, सगळे पुढे, इथले सगळे पुढे या. इथले पण जरा खाली बसा, माईकचा आवाज डिस्कनेक्ट, रेंज कमी होते. प्लीज दादा तुम्ही सगळे, हो तुम्ही दादा या ना प्लीज, इकडे सगळे या प्लीज. माफ करा, आपलं खूप प्रेम आहे आमच्यावरती, आम्ही जाणतो आहोत, त्या प्रेमाची कदर आम्ही निश्चित करतो, पण कृपया टेक्निकल इश्यू या ठिकाणी येतोय, आपण थोडंसं सहकार्य करा. रांजणगावचं गोविंद पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे. गोविंद पथकाचं मी स्वागत करतो आणि काही वेळातच प्रवेशद्वारावरती
हे पहा, प्रवेशद्वाराच्या समोरील सगळी बाजू, हे जे समोर तरुण मंडळ उभे आहेत, या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री माननीय नामदार आदितीताई तटकरे साहेबांचं या ठिकाणी ताईंचं आगमन होणार आहे. सगळ्यांना विनंती आहे, या समोरचा रोड मोकळा करायचा आहे. पोलीस मित्र या ठिकाणी आहेत, बाउन्सरांना देखील विनंती आहे, आपण त्या ठिकाणी त्यांना एक साखळी करून आणायचं आहे. धन्यवाद.
राज्याच्या राजकारणातला एक प्रतिभावान आणि प्रगल्भ व्यक्तिमत्व म्हणून महाराष्ट्र ज्यांच्याकडे आशेने पाहतो, राज्याच्या राजकारणातला उगवता तारा, महाराष्ट्र राज्याच्या महिला बालविकास मंत्री महोदया माननीय नामदार कुमारी अदितीताई सुनीलजी तटकरे.